जगण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आशा. ही आशा असेल तर कुठलाही जीव कुठल्याही परिस्थितीत कितीही काळ जिवंत राहू शकतो का, असा प्रश्न कर्ट रिचटर नावाच्या मानसशास्त्रज्ञाला पडला. यासाठी त्याने आशेचा प्रयोग केला. या प्रयोगाची गोष्ट सांगतो. त्याआधी आशा करतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच. अजून करायचं राहिलं असेल तर आत्ताच करा. होप एक्सपेरिमेंट अर्थात हा आशेचा प्रयोग काय होता हे जाणून घेऊ. एका उंदराला कर्ट यांनी पाण्याच्या एका जारमध्ये टाकलं. अर्थातच उंदीर पाण्यात बुडायला लागला. तो त्यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करू लागला. कर्ट यांनी आधी विचार केला की फार तर फार हा दोन चार मिनिटं प्रयत्न करेल, पण उंदीर पंधरा मिनिटं प्रयत्न करत राहिला. आता मात्र तो थकू लागला. उंदराला असं वाटलं की आता आपण काही जिवंत राहत नाही. मात्र बरोबर त्याच वेळेला कर्ट यांनी त्या उंदराला पाण्यातून बाहेर काढलं, त्याची शुश्रूषा केली. उंदीर लवकरच पुन्हा उड्या मारायला लागला. कर्ट यांनी पुन्हा एकदा त्याच उंदराला पाण्याच्या जारमध्ये टाकलं. उंदराने परत जीव वाचवण्यासाठी धडपड सुरू केली. पंधरा मिनिटं होऊन गेली तरी उंदीर प्रयत्न करतच राहिला. कर्ट निरीक्षण करू लागले. अर्धा तास झाला, एक तास झाला, तरी उंदराचे प्रयत्न चालूच होते. कर्ट यांना असं वाटलं की अजून कदाचित काही वेळ हा धडपडेल, नंतर हा जगण्याची आशा सोडून देईल. मात्र कर्ट यांचे अंदाज साफ चुकीचे ठरले. उंदीर तब्बल साठ तास धडपडत राहिला, तो जिवंत राहिला. हे कसं काय घडलं? तर पहिल्यांदा उंदराला पाण्यामध्ये टाकलं. थोडेसे प्रयत्न करून पंधरा मिनिटात त्याने जगण्याची आशा सोडून दिली होती आणि तेवढ्यात त्याला वाचवण्यासाठी एक हात आला होता. त्याने लक्षात ठेवलं की कोणीतरी आहे जे मला संकटात सापडल्यावर मदत करेल. हा प्रसंग उंदराच्या मनात कोरला गेला. त्यामुळे दुसऱ्या वेळेला जेव्हा त्याला पाण्यामध्ये टाकलं तेव्हा त्याला खात्री होती की आपण जर प्रयत्न करत राहिलो तर कोणीतरी आपल्या सहाय्याला नक्की धावून येईल. या आशेवर उंदीर साठ तास धडपडत राहिला. अखेर तो वाचला. आपल्या आयुष्यात सुद्धा ही गोष्ट लागू पडते नाही का? पटत असेल तर एक लाईक जरूर करा. अनेकदा आपल्याला थोडेसे प्रयत्न करून झाल्यावर वाटतं की आता काही मला जमायचं नाही. तेवढ्यात एक आशेचा किरण येतो. जी माणसं हा आशेचा किरण लक्षात ठेवतात ती माणसं आयुष्यात कधीच आशा सोडत नाहीत, निराश होत नाहीत, प्रयत्न करत राहतात. कारण त्यांना ठाऊक असतं की कधी ना कधी आपल्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल. त्यामुळे आशा सोडू नका, प्रयत्न करत राहा. आणि जर कोणी निराश असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत हा आशेचा किरण पोहोचेल. सकारात्मकता वाढवूया, पॉझिटिव्ह करत राहूया.